बुलडाण्यातल्या ११ शेतकरी दाम्पत्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी २६ जानेवारीला नवी दिल्लीत आमंत्रित करण्यात आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या संग्रामपूर तालुका हा आदिवासी बहुल भाग आहे. या भागातला सोनाळा हा खारपानपट्टा आहे, त्यामुळे शेतीसाठी येणाऱ्या समस्यांना तोंड देण्यासाठी इथल्या शेतकऱ्यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊन कृषी क्षेत्रात आपली प्रगती साधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या याच कामगिरीमुळे ते प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी पात्र ठरले आहेत.
मला भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी गणतंत्र दिवसाच्या परेडसाठी दिल्लीला बोलावलेलं आहे. माझ्याबरोबर सोनाळ्यातील भरपूर शेतकरी माझ्यासोबत आहेत. याचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की आम्ही जे संत्रा उत्पादक शेतकरी फळपीक विमा या योजनेत जे विमा काढत असतो आणि त्यापासून जो आम्हाला लाभ होतो त्यानिमित्त, तसंच ड्रीप सिंचाई याविषयी जे आज आमच्या भागामध्ये ड्रीप सिंचाईचं खूप मोठं जाळं विणलेलं आहे, या दोन योजनांच्या अंतर्गत आम्हाला गणतंत्र दिवसाच्या या परेडसाठी तिथं आमंत्रित केलेलं आहे. आम्ही या सोहळ्यासाठी खूप आनंदित आहोत. हा रम्य दिव्य असा सोहळा बघण्यासाठी आम्हाला तिथं बोलावलं, त्याबद्दल आम्ही भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचे खूप खूप आभारी आहोत.
आम्हाला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडून दिल्लीला जाण्याची खूप मोठी संधी मिळालेली आहे. आम्ही संत्रा उत्पादक असून आम्हाला जे आम्ही आतापर्यंत टीव्हीमध्ये बघायचो गणतंत्र दिवसाचे जे काही कार्यक्रम, ते आम्हाला आता प्रत्यक्ष उपस्थित राहून बघायला मिळणार आहेत. त्याबद्दल आम्ही नरेंद्र मोदीजी यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.